लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकऱ्यांची शेती शाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. अशीच स्टोरी आहे आज मित्रांनो एका शेतकऱ्यांची की ज्या शेतकऱ्यांना खूप कष्टानं प्लॉट उभा केला होता टरबुजाचा आणि तो प्लॉट एका रात्रीमध्ये होताचा नव्हता झाला आणि होताचा नव्हता झाल्यानंतर परत प्लॉट उभा करण्यासाठी पैसे नाही येतं. परत प्लॉट उभा करण्यासाठी खूप प्रॉब्लेम आणि खूप दुःख आणि खूप धडपड करूनही प्लॉट हातातला गेला. आता काय करायचं, खूप मोठं संकट समोर उभं राहिलं आणि तिथंच भेट झाली कृषी तंत्रज्ञान कृषी मार्गदर्शन क्रॉप सर्व्हिस देणारी एक शेतीशाळा, प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुक. आणि या साहेबांना कृषी तंत्रज्ञान कृषी मार्गदर्शन शेतकऱ्यांची शेतीशाळा चालू केली. अशाच शेतकऱ्यांना ट्रेनिंग देण्यासाठी आणि एक निशुल्क मार्गदर्शन म्हणून ही शेतीशाळा ऑल महाराष्ट्र प्रत्येक शेतकऱ्यांच्या आज शेतामध्ये जाऊन त्यांना स्वतःच्या पायावर कष्टानं कसं उभं राहता येतं हे शिकवणारी एक शाळा. आणि त्याचे कार्यकर्ते crop doctor P M Yadav Patil यांनी हा प्लॉट परत हातावर घेतला आणि हा प्लॉट गेलेला प्लॉट टरबुजाचा कसा आला आज पहा. ही एक गाडी आणि प्लॉटमध्ये एक गाडी भरणं चालू आहे. दोन गाड्या आज माल इथून आम्ही देणार आहोत. आणि हा प्लॉट कसा उभा राहिला याची स्टोरी आज आपण पाहणार आहोत. तर चला जाऊया आपल्या प्लॉटमध्ये आणि पाहूया आपला प्लॉट हा कसा आज शेतकऱ्यांना त्याच्या चेहऱ्यावर आनंद कोमलत आहे. पाहूया चला. हे आहे आखाडा श्रीधर लक्ष्मणराव मोकाशे, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी येथील. त्यांनी टरबूज लावलं खूप कष्टानं आणि एका रात्रात त्या टरबुजाचं होतच नव्हतं झालं, प्लॉट जळून गेला. आता करायचं काय, पुढे नवीन बियाणं नवीन खताचे डोस घेण्यासाठी पैसे नाहीत. तर असंच क्रॉप ट्रीटमेंट घेऊन आले यादव साहेब, crop doctor P M Yadav Patil Rampurikar शेतकऱ्यांची शेतीशाळा. आणि त्यांनी हा परत प्लॉट उभा केला आणि आज त्या प्लॉटची हार्वेस्टिंग चालू आहे. फळाची साईज आणि सक्सेस स्टोरी आज या व्हिडिओमध्ये आपणास मी दाखवणार आहे. गावो विश्वस्व मातरम, गाय ही विश्वाची माता आहे आणि गो आधारित कृषीवर ही शेतीशाळा काम करते.
हे पहा, असे फळं आहेत क्वालिटीचे, एक नंबर. चला जाऊया आपल्या प्लॉटकडं आणि पाहूया आपण ते प्लॉट गेलेला कसा उभा केला. चुकीच्या मार्गदर्शनाच्या पद्धतीमुळं प्लॉट जळून गेला. करायचं काय? बियाण्यासाठी पैसा नाही आहे, फर्टिगेशनसाठी पैसा नाही आहे. शेतीशाळेच्या माध्यमातून या प्लॉटला आर्थिक सहाय्य दिलं, उधारीमध्ये मटेरियल दिलं आणि हा प्लॉट परत उभा केला. तर हा प्लॉट शेतीशाळेच्या माध्यमातून परत उभा केला. तर पहा हा प्लॉट आणि याची स्थिती एक नंबर, जबरदस्त, छान. शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण व्हावा याच्यासारखा दुसरा आनंद कोणता नाही आहे. गेलेला प्लॉट जागेवर आणला, शेतकऱ्यांना आर्थिक नफा मिळवून दिला, असं अर्थसहाय्य आणि कमीत कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीनं सक्सेस प्लॉट उभा करून दिला. त्याबद्दल आमच्या क्रॉपलाईन सर्व्हिस शेतकऱ्यांच्या शेतीशाळेचे खूप खूप धन्यवाद. असा हा प्लॉट आमचा उभा आहे मित्रांनो. मस्त फळं आहेत. एक एक फळं आमचं आठ ते बारा किलोच्या दरम्यान आहे. आज मार्केट पण वाढलं आहे. आज आठ रुपये ते अकरा रुपयेपर्यंत मार्केट चालू आहे. आता शेतकऱ्याची चांदी होईल शंभर टक्के. असंच अर्थसहाय्य प्रत्येक शेतकऱ्याला मिळावं यासाठी ही शेतीशाळा ऑल महाराष्ट्रा रोज तीनशे पाचशे किलोमीटरपर्यंत जाऊन शेतकऱ्यांना सक्सेस मार्गदर्शन देण्याचं कार्य फ्री ऑफ कॉस्टमध्ये करत आहे. मित्रांनो, अशीच शेतीशाळा जर या महाराष्ट्रामध्ये उभारल्या गेल्या एक ना अनेक, तर हे कृषी खाते, कृषी विद्यापीठ आणि अजून काही शासकीय संस्था तर त्यांना जागा सोडण्यासाठी मजबूर करेल. ए सीमधून बाहेर यावं लागेल मित्रांनो, ए सीमधून बाहेर यावं लागेल. कारण मित्रांनो, एवढं गव्हर्मेंट खर्चा करत आहे, बजेट लावत आहे आणि ते अधिकारी कोण आहेत शेतकऱ्यांना माहिती नाही.
त्यांची आणि शेतकऱ्यांची ओळख नाही आहे, पण शेतकऱ्याच्या जीवावर आज ते लाखो रुपये पगार ए सीमध्ये बसून घेत आहेत. अशी काय सिस्टीम आहे बरं गव्हर्मेंटची की त्यांना ए सीमध्ये बसून पगार देतं आणि शेतीसारखे शेतीशाळेचे उपक्रम राबवणारे महाराष्ट्रभर शेतामध्ये भटभट फटकत आहेत, त्यांना काहीच अर्थसहाय्य नाही. असं का होतं? विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. तर जाऊया, तो विषय आपला नाही आहे, आपला विषय आहे क्रॉप ट्रीटमेंटचा. तर काय कमी पडलं, काय जास्त झालं, हा विषय आहे. आज आपल्या ह्या प्लॉटची हार्वेस्टिंग चालू आहे, पहा. शेतीमध्ये मित्रांनो फर्टाईल लँड सक्सेस जर पाहिजे असेल तर कोण्या खतामध्ये ताकद नाही आहे, कोण्या औषधामध्ये ताकद नाही आहे की एखादा फलाना खत घेऊन टाकला म्हणजे सक्सेस मिळेल, एखादा औषध आणून फवारलं म्हणजे सक्सेस मिळेल. मित्रांनो, सक्सेस मिळत असतं क्वालिटी, कंटिन्युटी आणि याच्या माध्यमातून. तर अशाच पद्धतीनं जर समजा आपण कंटिन्यू जर करत राहिलो ते काम, तर त्याच्यावर त्याच्यामध्ये आपल्याला सक्सेस हे मिळत असतं. कारण सिस्टीममध्ये ताकद आहे मित्रांनो, सिस्टीममध्ये ताकद आहे, कोण्याच खतामध्ये औषधामध्ये ताकद नाही आहे. ही गोष्ट इथं सिद्ध होते.
कोण व्हायचं पहिले, कोण व्हायचं आणि तसं.
भैया भैया हा, सांगायलो तुम्ही अर्जुन भैयाला सांगायलो आम्ही भैया त्याला अर्जुन भैयाला. हा भैया टोप
भया ते का नाही का ते का नाही ते.
अरे कोपाचं नाही ठेवायचं भैया, कोप असलं तर काढून टाकायचं.
असे फळ पाहिजे.
हम्म.
एक नंबर.
आवाज येते.
प्रीमियम क्वालिटी, एक नंबर. बेड भरून माल पडला आहे मित्रांनो. दोन गाड्याचा लोड आहे मित्रांनो आणि तीन एकरचा आपला हा प्लॉट आहे. पहा फळाची साईज आणि माल कसा पडलेला आहे ते, एक नंबर. हा प्लॉट आहे शेतकऱ्यांची शेती शाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुक अंतर अंतर्गत याला क्रॉप गाईडलाईन दिलेली आहे. आणि हा प्लॉट आहे श्रीधर लक्ष्मणराव मोकाशे, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. एक नंबर रिझल्ट आणि एक नंबर सक्सेस या शेतकऱ्यांना आणि crop doctor P M Yadav Patil यांना इथं मिळालेला आहे. अप्रतिम असं अतुलनीय असं यश इथं प्राप्त झालेलं आहे. त्याबद्दल सर्वांचे, ज्या सिस्टीमनं आम्हाला सहकार्य केलं त्या सर्वांचे मनपूर्वक आभार व धन्यवाद. Thank you मित्रांनो, धन्यवाद. असाच भरघोस आणि दर्जेदार उत्पादन आपल्या शेतामध्ये मिळवण्यासाठी आमची क्रॉप ट्रीटमेंट सर्व्हिस आहे. आमचा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव तेवीस झिरो सहा सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी. ज्याही शेतकऱ्यांना भरघोस व दर्जेदार सक्सेस पाहिजे असेल त्या शेतकऱ्यांनी या नंबरवर संपर्क साधावा.
Thank you मित्रांनो, धन्यवाद. कसा वाटला प्लॉट? लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.
तुम्ही निम्या तुमच्या तुम्ही भरायला लागला, ते तिकडे ब- तोडायला लागले. आम्ही दोन चार माणसं मुठी न्यायला लागलो.